माझी एक सवय लहानपणापासून, मला जे करायचं ना तेच करतो मी, जे ठरवलं तेच करतो, म्हणून हे सगळं झालं. मी जर आज्ञाधारक असतो ना शंभर टक्के तर मी पण कुठंतरी नोकरीला असतो.
असं काय विखे कुटुंबाबरोबर आपली आपलं वैर आहे की त्यांच्याबरोबर पटत नाही? थोडंसं स्पष्ट बोललात तर बरं होईल. आता निवडणुकाही झालेल्या आहेत.
माणसाने माणसाच्या मर्यादेतच बोलायचं. त्यांनी माझ्यावर आरोप केले, मी पण त्यांच्यावर केले, त्याचा नाही विचार करायचा एवढा सस्पेन्स. राष्ट्रवादीमध्ये दोन गट जरी झाले, असं काही अधिकृत पक्ष थोडा होता का इकडं गेलो आणि तिकडं गेलो. मी दादांबरोबर जरी होतो तरी माझ्या प्रत्येक बॅनरवर पवार साहेबांचा फोटो असायचा. पार्टीत फूट पडली असं तुम्ही म्हणताय, पण नंतर पडली ना, पण आधी शब्द महत्त्वाचा असतो ना. उद्धव साहेबांचा परिवाराने तर मला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केली.
ते आमदार विजय आवटे यांच्या जवळचे मानले जायचे, मात्र नंतर त्यांच्याबरोबरच थोडेसे आपले म्हणजे वाद झाले अशा बातम्या समोर आल्या.
निलेश लंकेचं कुटुंब म्हणजे हे विश्वाची माझे माहेरघर, हे सगळं माझा परिवार आहे.
नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. पारनेरचे सुपुत्र आणि अहमदनगरचे नवनिर्वाचित खासदार निलेशजी लंके आता आपल्यासोबत आहेत. लंके साहेब, पारनेरच्या पारनेरपासून डायरेक्ट दिल्लीपर्यंत असा असा आपला प्रवास झालेला आहे. आज तुम्ही दिल्लीमध्ये गेला होतात आणि डायरेक्ट दिल्लीनंतर तुम्ही डायरेक्ट पुण्यात आलेला आहे. कसा होता प्रवास?
राजकारणात काही गोष्टी ठरून होत नाही, पण आपण जर प्रयत्न करीत राहिलो तर अशक्य त्या गोष्टी शक्य होत असतात. माझा राजकीय प्रवास पाहिला तर एकदम कमी कालावधीत एकदम अतिशय स्पीडने झालेला रा कार राजकीय प्रवास आहे. कारण दोन हजार दहाला सरपंच पदाची धुरा सांभाळल्यानंतर आपल्याला नंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद, विधानसभा आणि खासदारकी, पण मी एक प्रत्येक पदावर आल्यानंतर त्या पदाला न्याय दिला आणि त्या न्याय दिल्यामुळे जनतेने मला त्या ठिकाणी डोक्यावर घेतलं आणि माझ्या सगळ्या निवडणुका जनतेने हातात घेतल्या होत्या. त्यामुळं हा प्रवास तसा पाहिलं तर माझ्यासाठी एकदम आनंदाचा धक्कादायक प्रवास होता. कारण इतका मोठी निवडणूक, लोकसभेची निवडणूक म्हणजे देशाचे भवितव्य घडवणारी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीत यश मिळणं म्हणजे हे एकदम अविस्मरणीय घटना होती.
आपण राजकीय प्रवास सांगताना आपला राजकीय प्रवास प्रवास जो आहे तो खूप चढ उतारीचा राहिलेला आहे. शालेय जीवनामध्येच आपण बाळासाहेबांच्या संपर्कात आलात आणि आपण शिवसेनामध्ये गेलात, मात्र त्या शिवसेनेनं आपल्याला भरपूर काय दिलं सुरुवातीच्या काळात. मात्र दोन हजार अठराला शिवसेना आपल्याला सोडावी लागली किंवा शिवसेनेनं आपल्याला बाहेर काढलं. त्याच्यानंतर आज आपण खासदार झाल्यावर उद्धव ठाकरे यांचा काही फोन वगैरे आले का? काही शुभेच्छा त्यांनी दिल्यात का?
शेवट सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्याबरोबर होत्या. माझ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतले घटक, सगळ्या घटक पक्षांनी मदत केली. तुम्ही उद्धव साहेबांचं नाव घेतलं, उद्धव साहेबांचा परिवाराने तर मला अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केली. माझ्या निवडणुकीच्या सुरुवातीला आदित्य ठाकरे साहेब ते सुद्धा उपस्थित होते. त्यामुळं उद्धव साहेबांची माझं शिवसेनेत असलेलं जे नातं होतं ते आज पण नातं टिकून आहे आमचं.
राजकारणात जरी मधल्या कालखंडामध्ये आम्ही वेगवेगळ्या विचारसरणीबरोबर जरी होतो, पण आमचं नातं आजही टिकून आहे.
पारनेरच्या स्थानिक राजकारणामध्ये आपण सुरुवातीच्या काळामध्ये आमदार विजय आवटे यांच्या जवळचे मानले जायचे, मात्र नंतर त्यांच्याबरोबरच थोडेसे आपले म्हणजे वाद झाले अशा बातम्या समोर आल्या. मात्र आता त्यांच्याबरोबर काय जल जुळले किंवा काय कसं?
राजकारणात माझा कोणाबरोबर वाद होत झाला नाही आणि मी पण करीत नाही. मी दुसऱ्याची रेष पुसण्याचा प्रयत्न करीत नाही, आपली वाढवण्याचा प्रयत्न करतो. कोण आपल्याला विरोध करतो, कोण आपल्या बरोबर आहे, या गोष्टीचा विचार न करता आपण काम करीत चालायचं, पुढं राजमार्गाने पुढं जायचं.
सगळ्यात मोठं निलेश लंकेंचं जे बातमी गाजली ती म्हणजे आपण अजित पवार यांच्यासोबत गेला होतात आणि नंतर पुन्हा आपण शरद पवारांसोबत आलात. मात्र मधल्या काळामध्ये तो जो काळ आहे त्यावेळेस शरद पवारांशी आपलं बोलणं झालं का नाही? आपण अजित पवारांवर गेला बरोबर गेला, मात्र एका ठिकाणी मुलाखतीत आपण असं सांगितलं होतं की शरद पवारांचा फोटो माझ्या घरामध्ये आहे, शरद पवारांचा फोटो बघितलं की मला गैवळल्यासारखं वाटत होतं आणि त्यांना कुठेतरी आपण फसवल्यासारखं वाटत होतं. मग पुन्हा शरद पवारांकडे येण्यासाठी एवढा वेळ का घेतला?
राष्ट्रवादीमध्ये दोन गट जरी झाले, असं काही अधिकृत पक्ष थोडा होता का इकडं गेलो आणि तिकडं गेलो. आम्ही ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्ष आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करीत होता त्यावेळेस जो प्रोटोकॉल होता तो प्रोटोकॉल आम्ही सगळ्या तसाच होता ना. मी दादांबरोबर जरी होतो तरी माझ्या प्रत्येक बॅनरवर पवार साहेबांचा फोटो असायचा, दादांचा असायचा, ताईंचा असायचा. असं वेगळं आम्ही वेगळं मानलं नाही ना, आम्ही वेगळे मानणारे कार्यकर्ते नाही ना. आणि मी लोकसभेच्या निवडणुकीचा शब्द आणि लोकसभा निवडणूक लढवली पाहिजे मी महाविकास आघाडीकडून, राष्ट्रवादी पक्षाकडून. हे ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षी एक संघ होता त्यावेळेस ह्याच नेते मंडळींनी माझ्याकडून शब्द घेतला. म्हणजे जयंत पाटील साहेब असो प्रदेशाध्यक्ष, अजितदादा पवार साहेब असो आणि पवार साहेब असो, ह्या मंडळींनी माझ्याकडून शब्द घेतला होता आणि मी तो शब्द प पक्ष नेतृत्वाला दिला होता की ठीक आहे, मी लोकसभेची निवडणूक लढवतो तुमच्या इच्छा अखेर. त्यामुळं मी माझा शब्द पाळला ना.
नाही, शब्द आपण
पण नंतर श पा पार्टीत फूट पडली असं तुम्ही म्हणताय, पण नंतर पडली ना, पण आधी शब्द महत्त्वाचा असतो ना.
शब्द तुम्हाला पवार साहेबांकडनं, तुम्ही पवार साहेबांना शब्द दिला, मात्र तुम्ही अजित पवारांबरोबर गेलात. मात्र त्यांचा जो अहवाल होता नगर जिल्ह्याच्या बाबतीत तो आपल्या बाबतीत तो निगेटिव्ह आला, म्हणून तुम्ही परत शरद पवारांकडे आले अशी एक चर्चा होती.
चर्चा राजकारणात काही पण चर्चा असते, चर्चेवर विश्वास नाही ठेवायचा साहेब. चालतंय,
पुन्हा आपल्याला शरद पवारांकडे घेऊन येण्यामध्ये अंकुश काकडे आणि अमोल कोल्हे यांचा मोठा वाटा आहे. अमोल कोल्हेंच्या नाटकाचा प्रयोग अहमदनगरमध्ये झाला आणि तिथूनच ही सुरुवात झाली असं खरं म्हटलं जातं. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये असं समोर आलं की सहा महिन्यापूर्वीच तुम्ही अजित पवार यांना सोडून परत शरद पवारांबरोबर येणार होतात अशी चर्चा तुमची अमोल कोल्हेंबरोबर झाली होती, खरं आहे का?
राजकारणात चर्चा चालू असतात ना, चर्चा तर झाल्या पाहिजे ना, चांगली असो वाईट असो चर्चा झाली पाहिजे. माणसाने कायम प्रसिद्धीच्या झोतात राहिले पाहिजे, त्यामुळे चर्चा होत असतात, त्याचा नाही विचार करायचा एवढा सस्पेन्स.
सगळं तुम्हाला ओपन करून दाखवलं असतं, तुम्ही खासदार झालो असतो का?
मात्र सुरुवातीच्या काळामध्ये आपण लुणाच्या कंपनीमध्ये कामाला होतात, तिथून आपण चहाचं दुकान सुरू केलं. मात्र हे सगळे आपला आपली नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल हा कुठेतरी फसवत होता, कारण का कार्यकर्त्यांना जवळ करण्यासाठी तुम्ही खिशातले पैसे देता मात्र घरात पैसे देत नाही, असे तुमच्या वडिलांनी दोन वर्षापूर्वी एका माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. अगदी तुमच्या मुलांना कपडे देखील तुमचे वडील घेतात, म्हणजे तुमचं घरात कमी आणि बाहेरच्या कार्यकर्त्यांच्या घरात जास्त लक्ष असतं. याचा सगळ्याचा फायदा आज झाला आणि तुम्ही खासदार झाले.
तुम्हाला एक सांगू साहेब, कुटुंबाच्या व्याख्या दोन प्रकारच्या आहे. एक म्हणजे मी आता आमच्या प्रवीणच्या घरी आता बसलेलो आहे, त्यांची कुटुंबाची व्याख्या त्यांना जर विचारलं ना, त्यांचे आई वडील, त्यांची पत्नी आणि दोन मुली हे त्यांचं कुटुंब आहे. बरोबर आहे ना? निलेश लंकेचं कुटुंब म्हणजे हे विश्वाची माझे माहेरघर, हे सगळं माझा परिवार आहे. त्यामुळे मी माझ्या परिवारासाठीच करतो ना, वेगळं काय मी काय असं काय दुसरीकडे देतो का? हा माझा परिवार आहे, यांना मदत केली त्यांना मदत केली, हे वेगळे नाही, हे माझ्या परिवारातले लोक आहेत.
आपले वडील शिक्षकी पेशामध्ये होते. प्रत्येक वडिलाला असं वाटतं की पुढे जाऊन आपल्या मुलांना आपला पेशा पुढे घेऊन जावा. तुमच्या वडिलांना असं कधी वाटलं नाही का आपण शिक्षकी पेशामध्ये यावं, किंवा तुम्ही आज ज्या पेशामध्ये आहात, आज राजकारणी आहात, खासदार झालात, खुश आहेत का ते?
तुम्हाला एक सांगू का साहेब, माझी एक सवय लहानपणापासून, मला जे करायचं ना तेच करतो मी, आणि मला जे वाटेल तेच करतो. त्यामुळं माझ्या आईवडिलांना वाटत होतं मी कुठंतरी नोकरी केली पाहिजे, कुठंतरी वडील शिक्षक म्हणलं त्यांना वाटतं का पोरगं गावाचं सरपंच झालं पाहिजे, वाटतं का?
नाही वाटणार.
ग्रामपंचायत सदस्य झालं वाटतं का? त्यांना काय वाटतं, आपण शिक्षक आहे, आपलं पोरगं सर झालं पाहिजे, प्राध्यापक झालं पाहिजे, कुठंतरी चांगलं जॉबला लागलं पाहिजे, चांगलं अधिकारी झालं पाहिजे, हेच असतं शिक्षकांचं. पण माझा स्वभाव पहिल्यापासून एक हट्टी आहे, म्हणजे ते मी म्हणजे हट्टी म्हणण्यापेक्षा जे ठरवलं तेच करतो, म्हणून हे सगळं झालं. बरोबर आहे ना? मग मी जर आज्ञाधारक असतो ना शंभर टक्के, तर मी पण कुठंतरी नोकरीला असतो.
तुम्ही आज्ञाधारक नाही आहात.
हा, म्हणजे जे करायचं समाजासाठी तेच करतो. आज्ञाधारक नाही याचा अर्थ मी सगळ्या समाजाचा आज्ञाधारकच आहे. समाजाला अभिप्रेत जे आज्ञाधारक लागतं ना तेच लागतं. पण जे माणसाला एखादी गोष्ट असते नाही मला हे करायची, जे हे मी ठरवलंय ते मी करणारच, असा एक स्वभाव असल्यामुळं ह्या गोष्टी सगळ्या शक्य झाल्या.
आपण आता आपल्या एका भाषणामधून असं सांगितलं होतं की निलेश लंके जे आहेत एक गोष्ट पुन्हा रिपीट करत नाही. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य झालात, आमदार झालात, आज खासदार झालात, खासदारकी पुन्हा रिपीट करणार नाही का डायरेक्ट मंत्री होणार आहात? म्हणजे या पंचवार्षिकला होणार का पुढच्या पंचवार्षिकला?
अरे कल किसने देखा, उद्याचं कोणी पाहिलं का? सहा महिन्यापूर्वी जर तुम्ही माझ्या मतदारसंघात विचारलं असतं का ह्या मतदारसंघामध्ये कोण खासदार होईल, कुणी कुणीच नाव नसतं घेतलं की nilesh lanke खासदार होईल म्हणून. हे काही गोष्टी घडत असतात. आणि माझ्या योगायोग म्हणावा लागेल का माझ्या आत्तापर्यंतची कुठलीच निवडणूक मी रिपीट नाही केलेली, कुठलीच निवडणूक रिपीट केलेली नाही. आता लोकसभेनंतर आता तर वेगळं काही नाही ना, लोकसभेनंतर काही वेगळी निवडणूक आहे का? म्हणजे आता ती लढवली असती तशी असती तर आता याच्यापेक्षा तर मोठी निवडणूक नाही असं मला जे समजत आहे ते.
मंत्री मंत्री
अरे पदाच्या मागं पळणारा कार्यकर्ता नाही मी, कामाला महत्त्व देणारा माणूस. कामाला महत्त्व दिलं म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य झाल्या. नशिबात असलं तर होईल, नसलं तर लय बोनस मिळालंय. म्हणजे आमचं सगळं हिस्ट्री पाहिली ना तर विश्वास आजच बसत नाही, माझाच विश्वास बसत नाही. मी खासदार झाल्यानंतर सुद्धा मला आज पण विश्वास बसत नाही मी कुठल्या दुनियेत आहे, नेमकं खरं आहे का काय. त्यामुळं बहुत मिल गया आहे.
एक महत्वाचा प्रश्न, आपण स्पष्ट वक्ते म्हणून प्रसिद्ध आहात. आपण आपल्या जाहीर भाषणात सांगितलं की माझं आणि विखे कुटुंबाचं अजिबात पटत नाही आणि हे सगळ्यांना माहिती आहे. तर असं काय विखे कुटुंबाबरोबर आपली आपलं वैर आहे की त्यांच्याबरोबर पटत नाही? थोडंसं स्पष्ट बोललात तर बरं होईल. आता निवडणुकाही झालेल्या आहेत, म्हणजे त्याचा परिणाम विधानसभेमध्ये होईल का हे कळून येईल.
तुम्हाला एक सांगू साहेब, निवडणुकीच्या कालखंडामध्ये आपण आरोप प्रत्यारोप करत असतो. त्यांनी माझ्यावर आरोप केले, मी पण त्यांच्यावर केले. ही निवडणूक झाली, तेरा तारखेला निवडणूक झाल्यानंतर विषय संपला ना. आता आता त्या गोष्टीला उजाळा का द्यायचा? झालं गेलं सोडून द्यायचं, रात गई बात गई, झालं गेलं गंगेला मिळालं ना. आता कशाला काय बोलायचं? का आमची काय भाऊबंदकी का? आमचं काय बांधाला बांधे का? आमचं काय दहा पिढ्याचं वैरी का? काही नाही ना. झालं गेलं, त्यांनी माझ्यावर टीका केली असेल, मी पण काही बोललो असेल, निवडणूक झाली, संपला विषय.
निवडणूक
आता का तेच लावून धरायचं का साहेब?
तर आता तुम्ही ज्या राष्ट्रवादीमध्ये आहात शरद पवारांच्या, त्या राष्ट्रवादीमध्ये अंतर्गत कलह जे आहेत ते पाहायला मिळतात. आत्ताच वर्धापन दिन झाला दहा तारखेला, आपल्याच मतदारसंघामध्ये तिथं जयंत पाटील यांनी भाषण केलं आणि रोहित पवार यांनी भाषण केलं. मात्र त्यांच्या बोलण्याचा सूर जो होता तो एकमेकांच्या विरोधातला होता आणि जाहीर भाषणामध्ये जयंत पाटील यांनी सांगितले माझ्या अध्यक्षपदाचे चारच महिने झाले. नेमकं काय चाललंय राष्ट्रवादीमध्ये?
अरे राष्ट्रवादी हा पक्ष नंतर आहे, आधी पवार साहेबांचा परिवार आहे. त्यामुळं या परिवारामध्ये कुठलीच धुसफूस नाही, कुठलं एकमेकाबद्दल मतभेद नाही. त्यामुळे तुम्ही या गोष्टी चर्चा करू नका. हा परिवार एकदम एकदम एक संघ आहे.
म्हणजे आज
एका ताकदीने जनतेसमोर गेला म्हणून दहापैकी आठ जागा निवडून आल्या ना. एक जागा तर आमची ती पिपाणी चिन्हामुळे शिंदे साहेबांची जागा गेली. म्हणजे एवढा स्ट्राईक रेट आतापर्यंत कुठल्याच निवडणुकीत नाही. त्यामुळे एक संघ आहे म्हणूनच आहे ना. तुम्ही कशाला मतभेदावर चर्चा करता तुम्ही? हां,
आज अ, सुनेत्रा पवार जे आहेत त्यांनी राज्यसभेची उमेदवारी भरली आणि आज लास्ट शेवटची तारीख होती राज्यसभेच्या उमेदवारीची. जवळपास ते आता खासदार झाले असं अ, निश्चित आहे. त्यांना काही शुभेच्छा.
प्रत्येक पक्ष पार्टीचा निर्णय असतो, तो निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळं इतक्या मोठ्या निर्णयावर, इतक्या मोठ्या राजकीय गोष्टीवर माझ्यासारख्याने भाष्य केलेलं न बरं. आपण छोटा कार्यकर्ता आहे. या सगळ्या राजकीय प्रवाहातला मी एकदम एकदम शेवटच्या थराचा कार्यकर्ता आहे. त्यामुळं माणसाने माणसाच्या मर्यादेतच बोलायचं. एवढी मोठी राज्यसभा या गोष्टी आपल्या आपल्यासारख्याने का बोलणं योग्य नाही मला वाटत.
अ, nilesh lanke जे आहेत त्यांनी आपल्याबरोबर दिलखुलास बातचीत केलेली आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.